हो हा काय आम्हाला सांगू ना तारापुरण सुस्त कोण हे ते काय काय घेऊ आपलं काय माहिती.
हाय बघा तुम्हा सर्वांना. तर चला बघा, आज मी चालले बघा रानात. लई दिवसातनं मी रानात चालले. तर आपल्या रानात मका पेरले. त्या दिवशी गेल्या आठवड्यात आम्ही गेलो होतो फिरायला जरा तिकडं शिर्डीला, ती देवाला गेलतो. मग इथं ट्रॅक्टर जवळ शेतात आल्यामुळं तिथं पेरून जा म्हणल्यावर ट्रॅक्टरवाल्यांना पण मका पेरून गेले. तर सगळी पातळच मका पेरले वाटतं. मी काय अजून बघायला गेलो नाही. तर आता ती तुटाळ राहिलेली मका आम्ही लावायला चाललो आहे बघा. ह्यांनी गेले तर पुढं, मी पण चालले. बघूया कशी लावले काय, कसे आले काय. तुटाळले झाले म्हणत होतं सकाळी ह्यांनी, म्हणून म्हणलं आता जाऊन. हा ही राहिलेली मका पण शिल्लक राहिली होती, तर ती मका आणि घेतले आणि आता चाललोय बघा आम्ही लावायला. तर चला बघू आपण शेतात कशी कशी पातळ उगवली ती मका. चला बघा, चाललो बघा. इथून अशी कशी वाट आहे बघा. हो, वाट सुद्धा नाही चांगली जायला रानात. मागं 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 दरवाजा एक, त्या दरवाजात आली पिशवी बघा घेतली एक्स्ट्रा राहिलेलं मकाची. कसली वाट आहे बघा जायची, चिखलान कसलं झालं. काय आलं? आणले की घरात होती ते बी शिल्लक बघा. हो, अशी झाले आता जरा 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 उगवून आली बघ. बाबा मधीच लावली नाही हो का. इकडं पण आहे, ह्या बादाला पण आहे आणि मधीच लावले नाही हो का. मधली सरी राहिले ना. अहो, हे दोघं जण लावायला लागले ते बघा. छान आली उगवून, पण ही आली ती हा नाही दाट आहे की ही मध्येच तेवढी लावावं लागते. आणि खिशात पुरते का? पुरते का? सारखं माघारी यावं लागेल. बघा अण्णा सुद्धा आल्यात बघा लावू लागायला, घ्यायला लागले तर हो का मका ह्यातली घ्या ह्यातले ह्यातली घ्या.
आम्ही बाया माणसं गेली लावायला लागली. मका आम्ही लावायला लागले.
ही पहिली पिशवी आहे हो आणलेली, इकडली संपली. ही एक सारा धरा.
सारा सारा धर.
कडला बी लावा म्हण, पडलं पातळ झाले.
गेले ते मोहर. चला एक एकच टाकायचे अण्णा ना. तर बघा मला हे तर वालाव लावत एवढं लावले बघा, ती सगळी किती लांब गेलेली पुढं. काय उरकत नाही बघा मला लावायला, सगळ्याच्या महागाई निवांत आपलं. आणि किती तुटाळ झाले बघा मका. आणि आता ह्या कडचं त्या कडं जायचं, पुन्हा माघारी यायचं, थोडं आहे का लावायचं. लय अवघड आहे ट्रॅक्टरवाल्यांच्या जीवावर सोडून. ट्रॅक्टरवाल्यांना कसं पेरून गेले मला. पैसे दिले होते ट्रॅक्टरवाल्याला.
एवढं
ट्रॅक्टरवाला पैसेच नाहीत आता.
पैसे देऊ ना त्याला.
ट्रॅक्टरवाला पैसेच नाही.
काय हो तुम्हाला घ्यायची आहे मग?
हे किती
हो. अयो चिकन
आला का जोशा?
जोशा नाही आला हो का? हो तुम्हाला घ्या ना.
काय घेतली ती?
आता मी पैसे भरून घेतले.
लय झाले बाबा तुटाळ त्याला तर लय अवघड व्हायला. कसलं पाहिजे सर तुम्ही जर लावू ना पण
नाही मका नाही तरी माघारी आलो.
मी तर इथून आले आज.
बेरी बेरी चालू ठेवायचं. काल बाबा कदम असं म्हणला होती नाही गांधी नाही गांधी झाल्याची
आणि
असते. रात्रच गेली तेवढी पाऊस पडून.
आ
दिवस जायचा म्हणला आणखीन रात्रच फक्त गेली.
काल पाऊस पडला ना
रात्री रात्री पडलाय.
रात्री पडला.
नंतर आमचा काम नंतर आता
काल लय भारी तू लावाय.
30-40 ठेके कोबो निघला.
काल लय छान लावली अश्विनीची लावली.
आज लावली अशी.
अश्विनीची बी आज पूजा ना ती लावली तिकडं.
आज टोचली काय? काय
झालंय बघा शेवट हो का, आता एंड झाला शेवट सरे. सगळ्या रानात हो का लावून झाले बघा. लयच तुटाळ झाली होती मग काय ट्रॅक्टरवाल्यानं नीट लावलीच नाही, नीट ती पडलीच नाही. काय तर राहिलेलं का नाही तयार? होय ना, काय तर राहिलेलंच का नाही तयार?
हा हा चिपळी नीट लावली.
त्यामुळे एक सरी मधली राहिलेलीच बघा. लय समजा मग रानातनं झाले बघा लावून. आता बघा इथं एंड झाला.
बघा आता इथं मका लाल झालोय.
मका लावायची झाली का? या पटापटा चला.
आली की
आता माझा काढती ए पोरे.
झालं का आजी मका लावून ग?
झाले की ग दोस्तार आमच्या पदू फिदू तोंडावर झिपऱ्या पिपऱ्या कसल्या त्या बघ.
काका झाली का?
मला वाटलं लावू लागायली इथे, तुम्ही डायरेक्ट मोबाईल घेऊन आली होय, कॅमेरा घेऊन आली होय. हा
काय रे शशिकांता?
झाली बघा आता.
झाली झाली, एवढी राहिली, एवढीच राहिली. 10 फूट लावायची राहिली फक्त, 10 फूट.
झाले बघा आता. हो.
काय झालं ग?
येऊन जाऊन मूर्ती मका पडायला लय हाला टोचा.
काय नाही बाई.
टोचू का इकडं?
हं? लय पडायला नाही होत, हो द्या, मोडते येतं जातं लोकांकडून.
लय वाटत होईल हो. होय.
त्याचा विचार करायला लागला, कोणी म्हणते लावले आपल्याला रानाला. औ हा काय आम्हाला सांगू ना तारापुरण सुस्त कोणी हे येते का? काय घेऊ आपलं काय माहिती. गोल तिथं मुंगळं जाणार आहे. औ हा काय आम्हाला सांगू ना तारापुरण सुस्त कोणी हे येते का? काय घेऊ आपलं काय माहिती.
चढत नाही बा इकडे,
कलाकडे लावायची का हो?
हा असं चढते जिथनं आता येऊ कितीवर जर पाणी आला बघा, येऊ किती दार मारायची पॅक करून टाकायची, इकडे सारं बेरले इकडे सोडून द्यायचं.
पाणी चढत नाही इकडे आता.
हा.
आपल्यावर ऐकायला करायचं.
इथं आहे.
ही चढवर चढ झालाय हो इथनं.
ही झाले काय माहिती आहे का, दाताळ मागच्या खड्ड्यात वाढायची थोडी.
तिकडे बी काय शी ना
हा
तरी नाही ना इथनं ओढली बी त्या तात्याकडं दातोळ घातला आणि दातळाने ही नंतर ही पहिले राखलं आणि तिकडले.
ही ही शी जात नाही तर लय चढ आहे हो.
अहो त्या तिथनं इथं फक्त इथं माती लावली
ती मध्ये लावून लावली तर ह्या कडे लाव.
कड्याला तर मोडून जात की लावलं तर.
तीच घे आता. जाऊ द्या मोडलेली बरी.
लाव, मोडलेली बरी, पण आत तर येत नाही ती.
तिथनं आत येत नाही तिथं माणसं, ना तर तुमच्या पायाची ताटं मोडते ती.
हा.
लावा टोचा मारा, मगाच म्हणले त्यांना.
चालतंय बघ. तर झाले बघा सगळे आमची मका तटाळ लावून. तर झालं शेवट.
बरं बघू माझ्याकडे बरं कंच बघ मका बिका बघू जरा.
आ <laughs> हा, बघ.
आमच्याकडे मका बाद झाली, लय झाली, ही चिखर झाली, एवढ्यात ओके होते.
तुम्हाला द्यायच्या थोडं
नाही खिशात आहे मला आणखी. झाडच लावायचं.
लावा लावा हे सर लावून लावलं.
इथं लावलं नाही का ही? तो ही.
इथं राहिलं एकदम. तर चला बघा झाले मका लावून आमचे सगळे. तर बाय.